नमस्कार मित्रांनो, मी अश्विन पांडे आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की हे जे नऊ हजार पदाची जे नवीन भरती आहे या भरतीमध्ये कोण लागन. पहा, आता नऊ हजार पदाची भरती कन्फर्म आहे. पहिली गोष्ट तर भरपूर पोट्टे फोन करते किंवा मेसेज करते, सर खरंच आहे का नऊ हजार पदं? नऊ हजार पदं कन्फर्म आहे आणि हे जे सतरा हजार पदं झाल्यानंतर नऊ हजार पदामध्ये काहीच कॉम्पिटिशन राहणार नाही असं काही पोट्ट्याला वाटू राहिलं, पण तसं काही नाही आहे, हे सगळं खोटं आहे. मी सांगतो तुम्हाला नऊ हजार पदामध्ये लागणारे पोट्टे कोणते असते. आज जे नवीन पोट्टे प्रामाणिकपणे अभ्यास करते, जे आता समजा आले बारावी पास झाले, बारावी पास झाल्यानंतर याने काय केलं, क्लासेस वगैरे जॉईन केले, एकदम मन लावून प्रॅक्टिस केली, सगळं केलं. हे पोट्टे जर याचा प्रामाणिकपणे अभ्यास असेल तर खरंच हे लागते, याचा रिझल्ट येते. परंतु जे असे धरसोड धरसोडपणा करणारे आहे हे पोट्टे लागत नाही. हे लाग मग लागते कोणते, रिझल्ट देणारे पोट्टे कोणते आहे? दोन प्रकारचे, दोन कॅटेगरीचे पोट्टे आहे, मी सांगतो तुम्हाला पोट्टे कोणते होते जे लागणारे आहे नऊ हजार पदात. आता एक तर सतरा हजार आणि नऊ हजारमध्ये लय मोठा फरक आहे. नऊ हजार पदात लागन कोण, मी पा सांगतो. जे पोरं ह्या भरतीत दोन दोन मार्काने एक एक मार्काने वेटिंग आहे, जे पोरं ह्या भरतीत सतरा हजार पदात दोन दोन मार्काने एक एक मार्काने वेटिंग आहे, ते पोट्टे विचार करा, त्या पोट्ट्याचा अभ्यास झालेला राहील, प्रॅक्टिस आहे भरपूर, ग्राउंड म्हणजे अभ्यासातही भरपूर काही राहील, ग्राउंडही चांगलं, दोन दोन एक एक मार्काने राहून राहिले म्हणजे विचार करा प्रॅक्टिस कशी राहील त्याची, जबरदस्त. ठीक आहे. आणि त्याचा चान्स जास्त आहे नऊ हजार पदात, जास्तीत जास्त तेच पोट्टे लागन. आता मग नवीन पोट्ट्याचा काही चान्स आहे का त्याच्यात? आहे, नाही आहे असं नाही म्हणतायत, आहे. जे पोरं प्रामाणिकपणे एक दीड वर्ष मेहनत करून क्लासेस किंवा स्वतःवर फोकस, अभ्यास, प्रॅक्टिस चांगली, सगळ्या गोष्टी चांगल्या राहील आणि त्याच्यात काहीच खंड न पडता जो प्रामाणिकपणे एक ते दीड वर्ष देईन त्या नऊ हजार पोलीस भरतीसाठी, तर ते पोट्टे त्या पोट्ट्याचा तिथे रिझल्ट येते. हे जे बाकीचे पोट्टे आहे याचे रिझल्ट येत नाही बा तिथं. जे पोट्टे प्रामाणिकपणे कंटिन्यू किंवा आता पहा अजून कोणते दुसऱ्या कॅटेगरीतले पोट्टे कोणते, जे पोट्टे आतापासून भरतीत तयारी करू राहिले, जे चार चार पाच पाच दहा दहा मार्कांना मागं राहील या भरतीत किंवा एक अनुभव घेऊन राहिले फक्त, पण हेच पोट्टे जर प्रामाणिकपणे याले कंटिन्यू करण, गॅप न देता याले कंटिन्यू करण आणि कंटिन्यू करून जेव्हा ते चांगला अभ्यास आणि बऱ्यापैकीच त्याचं फिजिकल चांगलं व्यवस्थित बन बनन किंवा स्वतःवर फोकस करण, त्या पोट्ट्याचा रिझल्ट येईल नऊ हजार पदात. म्हणजे विचार करा कोणते पोट्टे जे आता यावर्षी वेटिंग राहीन एक एक दोन दोन मार्कांना ते पोट्टे लागन तिथं, आणि जे इथूनही ह्या भरतीत कडल्यानंतरही प्रामाणिकपणे कंटिन्यू करान नऊ हजार पदासाठी प्रामाणिकपणे कोणताही खंड न पडता ते पोट्टे, ह्या दोन प्रकारचे पोट्टे नऊ हजार पदी त्याचं पदात त्याचं सिलेक्शन कन्फर्म आहे. ठीक आहे, ह्या व्हिडिओमध्ये इतकंच. अशाच अपडेट आपण नवीन घेऊन येत असतो. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण प्रत्येक अपडेट आणि अभ्यासासहित नॉलेज फक्त आपल्या चॅनलवरच भेटते. मी अश्विन पांडे, पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.